अर्थ होतो कृत्रिम बुद्धिमत्ता. रोबोट, सगळ्यांनी रोबोटिक्सचा जमाना आला होता 2005-6 साली रोबोट्स आपल्याकडे आले होते, हे सगळ्यांना माहिती. कम्प्युटर पण 2000 साली असेल किंवा 1999-97 ला आपल्याकडे आलं होतं, तेव्हा सगळ्यांना नवीन होतं. पण आता सगळ्यांना नवीन नाही आहे कम्प्युटर. कम्प्युटर बऱ्यापैकी सगळ्यांना माहिती आहे, कसं काम करतं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण आता त्याच्यामध्ये खूप मोठा बदल झालाय. कम्प्युटरच्या पुढे चालून AI ह्या गोष्टी म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता नावाची जी गोष्ट आली ना, त्याला आपल्याला आता शिकून पुढे जावं लागतंय. ठीक आहे. आता मग कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे काय असणार आहे? कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे काय असते एक प्रकारे, तर एक अशी गोष्ट की जे आपोआप काम करते म्हणा, किंवा जसं की तुम्हाला डायरेक्ट उदाहरण देऊन सांगेल मी. तुम्हाला एखादं पत्र तयार करायचं असतं सरांना, एखादं पत्र तयार करायचं असतं, प्रेझेंटेशन तयार करायचं असतं, किंवा तुम्हाला आता ज्या प्रशिक्षणासाठी तुम्ही आलात, तुम्हाला एक वेबसाईट सरांनी सांगितलेली आहे, जे की तुमच्या ग्रंथालयाच्या, त्याच्याविषयी तुम्हाला माहिती बघायची आहे, किंवा ते कसं रजिस्ट्रेशन कसं करायचं, लॉग इन कसं करायचं, लॉग इन झालेलं ते स्टेटस कसा चेक करायचा, ह्या ज्या गोष्टी आहेत त्यासाठी तुम्हाला कुठेतरी जावं लागतं. युट्यूबला म्हणा, कुठेतरी प्लॅटफॉर्मला किंवा प्रशिक्षण केंद्रात कुठेतरी जावं लागतं त्यासाठी. परंतु ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये AIच्या मार्फत स्वतः शिकू शकता. ठीक आहे, ते तुम्हाला मी आता इथे सांगतो. ठीक आहे, तेच म्हणजे की AI. मग AI कसं काम करतो किंवा कृत्रिम बुद्धिमत्ता काम कशी करते ते सांगतो.